दोन वर्ष अकरा महिने अठरा दिस किती सचल भिमान पावाच्या तुकड्यावरी काढिल दिस तरी थकलं न कामान सातारामाची धमाची मिळाली वळधान हरपून बाणजीवाची करुणी राणा लिहिले संविधान हरपून बाणजीवाची करुण इराण लिहिले संविधान कुणाची मिळाली नसात अजवर झाला हो अघात, पुस्तका सवे काढली दिव्या खाली झोपली माझी जात रक्ता नवत नात पेटवाली आयुष्याची वात मायेने भरवला तू घास शिजल जरी नाही घरात डोळ्याचे पाणी सांगते वाणी थरते योगदान हरपून बाणजीवाची करून राण लिल संविधान हरपून बाणजीवाची करुणी रान लिल संविधान कुणाचे दुःख कुणा कडते विमा विना रमातडमडते तडमडते दुःखाच्या मध्ये जडते ಐಕು ನೀ ಸರಕ್ತ ಸಡಸಡ ಅನುದಿರುತಧಾನ ಹರಪುಣ ಬಣಜೀವೀ ಲಿಲ ಬಾನ ಹರಪುಣ ಬಣಜೀವೀ ಲಿಲ ಸವಿಧಾನ.